आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का उमेदवारासंदर्भात किंवा अ, राज्यभरात आपण का किती क्लेम करणार जागेसाठी?
आज वाशिम जिल्ह्याच्या लहुजी शक्ती सेनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा कार्यक्रम होता. काही नवीन पदाधिकारी आणि काही पूर्वीचेच पदाधिकाऱ्यांच्या फेरनियुक्तीचा कार्यक्रम आज घेण्यात आला होता. मात्र सध्या संपूर्ण राज्यामध्ये आणि प्रामुख्याने वाशिम जिल्ह्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचं जे वादळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, लहुजी शक्ती सेनेमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक विविध स्तरातील अनेक मान्यवर आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना या संघटनेमध्ये या प्रवेश करू इच्छित आहे. त्या अनुषंगाने आजच्या बैठकीचं नियोजन झालं होतं. मात्र अनेक जणांच्या या ठिकाणी संघटनेमध्ये काम करण्याकरिता या ठिकाणी जी चढाओढ या ठिकाणी लागलेली आहे, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. प्रत्येक समाज घटकाला, प्रत्येक व्यक्तीला, माझ्या भगिनीला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाला लहुजी शक्ती सेनेचं या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आज जे नियुक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी ठरलेला होता तो कार्यक्रम या ठिकाणी पोस्टपोन करून येत्या दोन चार दिवसामध्ये याची घोषणा करून नव्याने या नियुक्त्या या ठिकाणी होणार आहेत. निश्चित आजच्या बैठकीमध्ये वाशिम जिल्हामध्ये असलेला एकमेव अनुसूचित जातीकरिता राखीव असलेला जो मतदारसंघ आहे, आज जर आपण वाशिम जिल्ह्याची जर माहिती घेतली तर अनुसूचित जातीमध्ये संख्येच्या तुलनेमध्ये मातंग समाजाची क्रमांक एकला संख्या आहे आणि ज्या मतदारसंघ राखीव या ठिकाणी झालेला आहे वाशिम, या मतदारसंघामध्ये देखील मातंग समाजाची लोकसंख्या, मतदारसंख्या या ठिकाणी जास्त आहे. आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये विविध राजकीय पक्षाचं उमेदवारीच्या संदर्भामध्ये सगळीकडे बैठका, मिटिंगा वगैरे सर्व चालू असताना निश्चित आजच्या बैठकीमध्ये या विधानसभेसंदर्भात देखील चर्चा झाली. दुर्दैवाने आता जवळजवळ चौथं या ठिकाणी आता निवडणुका पार पडत आहेत. तीन निवडणुका यापूर्वी झाल्या, मात्र दुर्दैवाने अद्यापही या ठिकाणी मातंग समाजाला योग्य प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही. संख्या जास्त असून देखील या ठिकाणी मातंग समाजाचा या ठिकाणी आमदार होऊ शकला नाही, ही खंत या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आली. निश्चित त्या संदर्भामध्ये लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी हे येत्या काही दिवसामध्ये एकत्रित बसून या ठिकाणच्या विधानसभेसंदर्भातला आपला क्लेम करण्यासंदर्भात या ठिकाणी विचार करणार आहे.